शिवसेना ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुख आणि शहर प्रमुख यांच्यातला अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. दोघांनीही पक्षाकडे उमेदवारी मागितली असून पक्षाच्या मेळाव्यात नाव नसल्याने kolhapur शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख ravikiran ingawale नाराज झाले आहेत. पक्ष अडचणीत असताना एकत्र येऊन काम करण्याची गरज असताना चुकीचे वर्तन sanjay pawar करत असल्याचा आरोप केला, तर पक्षाच्या वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याचा इशाराही इंगवले यांनी दिलाय. ravikiran ingawale यांचा कॉल व्हायरल झाला असून त्यामुळे ठाकरे गटातील वाद चव्हाट्यावर आलाय.
अहो बुकशेट, आम्ही जिवंत आहे खणखणीत.
बोला साहेब, बोला. आहे की, आहे की,
प्रेस नोटला आमचं नाव नाही येणार तरी पण भाषण टोकाला.
आहे की.
सांगा तुमच्या नेत्याला, योग्य नाही.
Yes yes.
हा, हे योग्य नाही, हे अयोग्य आहे.
सांगतो.
पक्ष इंगोले पवार देवणे मोदींचा नाही, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे हा.
होय होय. होय होय, शंभर टक्के होय.
हा, पक्षाचा मालक व्हायचा प्रयत्न करू नका म्हणा, हे चालत नाहीये.
नाही नाही, शंभर टक्के. होय होय.
माझ्या बोर्डावर संजय बाबांची, देवणे दादांची, मोदी साहेबांची सगळ्यांचे फोटो आहेत. सगळ्यांना घेऊन मी करावलं. आणि उद्या परवाचा कार्यक्रम हा माझा एकट्याचा नाही, मी पक्षासाठी करावली.
हां.
रवी इंगोले यांना तिकीट मिळावं म्हणून तो कार्यक्रम नाही, आमच्या पक्षाला तिकीट मिळावं यासाठी हा कार्यक्रम आहे.
हां हां हां. बरोबर, होय.
तुमच्या असल्याच वागण्यामुळे राजेश क्षीरसागर आणि संजय पवारांच्या दुपळी पडली होती. असल्याच वागण्यामुळे गट तट करू नका म्हणा लहान पोरांसारखं, गट्टी फू बट्टी फू.
हां हां.
इथं पक्ष अडचणीत आहे. पक्ष अडचणीत असताना सगळ्यांनी एकत्रित मिळून काम करायचं असते.
बरोबर.
सगळ्यांची ताकद.
बरोबर.
आणि पक्ष तिकीट देणार कोण हो? महालक्ष्मी मंदिरात तिकीट मिळते,
नाहीच की, होय.
तिकीट मातोश्रीत मिळणार.
होय.
आरुबाई ठरवतील, भास्कर जाधव साहेब ठरवतील, उद्धव साहेब ठरवतील आणि ते देतील त्याच्याबरोबर मी राहणार दिवस रात्र उजाडल्यापासून उजाडल्यापासून.
बरोबर.
हा प्रकार बरोबर नाही. आणि उद्या मी येणार आणि हेच बोलून दाखवणार. अरे काय करायलाय तुम्ही, कशाबद्दल करायलाय बालिशपणा हा? तुम्हाला जर माणसं जमवता येत नसतील तर त्यात माझा दोष काय? शिवसेनेची लोक सोडून तुम्ही आयुष्यात काय मिळवलं नसेल त्यात माझा दोष काय आहे? पब्लिकमध्ये फिराय पाहिजे. दुपारी दोन ते पाच फोन बंद करून चालत नाही. रात्री दोन दोन वाजता आम्ही फोन कोणाचा आला तरी उठून जातोय आम्ही. त्याला कष्ट आहे, शारीरिक झीज आहे आमची. आणि असं केल्याशिवाय माणूस मोठा होत नाही. राजेश क्षीरसागरनं त्यामुळेच ओव्हरटेक केलं. आणि अजूनही मी तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणे, मी संजय बाबांना ओव्हरटेक नाही करत.
हां हां.
मला आमच्या पक्षाला तिकीट पाहिलं आहे. आमच्या पक्षाचं तिकीट जाता कामा नये. भले बाबांना मिळू दे, मी दिवस रात्र येऊन थांबणार त्यांच्या दारात उजाडल्यापासून, त्यांचं ड्रायव्हिंग करणार.
<chuckles>
सांगा त्यांना समजावून, असं वागाय नसते कुणाचं तरी ऐकून.
हं, हं, हं.
कोणतरी कान भरत असतील किंवा ह्यांनी कुणाचं तर कान भरला असतील हे मला माहिती नाही. मी आरोबाईंच्या कानावर ही तक्रार घालणार, बोलणार हे योग्य नाही.
हां हां.
माझा kolhapur आत कुठेही बोर्ड बघा, मी प्रोटोकॉल सोडून वागलेलो नाही आणि वागणारही नाही. आणि असं आपल्या पक्षात दुपळी दाखवू नका, पक्ष अडचणीत आहे, दुपळी नाहीच आहे सोडा.
बरं.
मिसअंडरस्टँडिंग मध्ये तुम्हाला काहीतरी वाटत असेल की मी काहीतरी करावलोय का एकटं, काय नाही, सगळ्यांना घेऊन सगळ्यांना घेऊन पक्षाचा आदेश हा अंतिम आदेश.
हं, हं.
उद्या हर्षल सर्वांना तिकीट दिलं त्यांच्या बरोबर जाणार मी, हंड्रेड पर्सेंट जाणार, यात काही दुमत नाही माझं. असं वागू नका म्हणून, असं असं हे मला पण मिळावं लागतंय.
बरोबर.
तुम्ही उद्या लावू का सांगा, मी लावीन परत.
हं.
पण ते दिसायला वाईट दिसते, चुकीच दिसते, ती माणसं नाव ठेवतील आपल्याला.
हं. होय.
आणि ज्येष्ठ आहे म्हणा तुम्ही, राज्यसभेवर तुम्हाला घेतलेलं, राज्यसभेवर, not a joke.
होय.
जिथे मिथुन चक्रवर्ती, हेमा मालिनी, अमिताभ बच्चन ज्या खुर्चीवर बसतात त्या राज्यसभेवर संजय बाबांना घेतलेलं. राज्यसभेच्या कॅन्डिडेटलाही शोभत नाही इतक्या खालच्या लेवलला असं लक्ष घालणं. आणि चौघांनी पण तिकीट उघडलं ते मागितली घेऊ, त्या लपून मागितले सांगा बघू बक्षीट.
होय होय. बरं आहे की.
सगळ्यांनीच मागितले तिकीट, मिळेल त्याला मिळेल, सगळ्यांनी एकत्रित काम करायचं. तुम्ही तुमची ताकद दाखवा. संजय बाबा एक शंभर पाचशे महिला घेऊन बाहेर पडतील, माझी काय अडचण नाही, मी पण त्यात घोषणा द्यायला येणार त्यांच्या बाजूने, विजय असोच्या. माझ्या अडचण ना बुकशेड, माझ्या भावना समजावून घ्या.
होय.
तुमच्यासारख्या लोकांनी पण अहो का आपण मैत्रीपूर्ण एकत्रित बसलो, एकत्रित खेळलो, एकत्रित आंदोलन करतोय आपण, आपल्याला शोभत नाही बक्षीड असलं की.
होय होय.
आमचं कसं असते, ज्येष्ठ माणसाने असं केलं तर खालच्या आमच्यासारख्यांनी काय करायचं सांगा बघू.
चालते. हं.
आम्ही आमची ताकद लावली, एक हजारभर महिला, तीन चार हजार माणसं बाहेर करणार, पण ते कुणासाठी?
हां हां.
शिवसेनेसाठी, रवी इंगोलेसाठी नाही, शिवसेनेसाठी बक्षीड बाहेर काढावले. आमचं अस्तित्व दाखवले.
बरोबर.
देवणे साहेब अस्तित्व दाखवणार आहेत का? बाहेर काढणार का माणसं?
नाही नाही.
संजय बाबा तीनशे माणसं पक्षाची सोडली तर बाहेर काढू शकतात का? तर नाही. पण मी काय करावलोय, आमची ह्यांच्या बरोबर ही सगळे आम्ही आहोत, मिळू दे बाबांनी तिकीट, आम्ही बाबांच्या माग आहे.
हां हां.
हे मला सिद्ध करायचं. हो बक्षेट, आमचं पक्ष तिकीट जाईल अशा वागण्यानं. तुम्ही आम्ही काय आयुष्यभर आंदोलनच करत बसायचं का सांगा?
नाहीच की.
होतीच की बाबा आमदार, बाबा खासदार होतीत, आमदार होतीत, मिनिस्टर होतीत, माझी झिरो अडचण आहे. मी निष्पक्षतेनं काम करणारा माणूस आहे बक्षीट.
ठीक आहे.
माझ्या भावना समजावून घ्या, माझ्या भावना सांगा त्यांना, असं वागाय नसते म्हणा.
हां.
हे लहान मुलांचा मुलांचा खेळ आहे. आणि शिवसेना म्हणजे गणेशोत्सव मंडळ नाही हो, पक्ष आहे आपला.
नाहीच की. होय होय.
हा, आपल्या पक्षाचं नेतृत्व एवढ्या सगळ्या राज्यभर झगडा लागले आणि तुम्ही आम्ही असं करत बसलो कसं पाहिजे?
होय होय.
आपल्याला निवडून यायचं आहे बक्षीट.
बरोबर. होय होय.
रवी इंगोले यांना पण कुणी दुखवू नये आणि रवी इंगोलेनं पण कुणाला दुखवू नये, याची खबरदारी घ्यायला पाहिजे पक्षामध्ये. बरोबर आहे की नाही सांगा?
बरोबर आहे, बरोबर आहे.
जरा बोला तुम्ही, माझा फोन आलता म्हणून सांगा.
चाल बोलतो बोलतो सांगतो सांगतो सांगतो.
हं? ओके.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.